आणि यानंतर पावसाच्या संदर्भातील इतर बातम्यांचा वेगवान स्वरूपात आढावा घेऊयात. जम्मूच्या रियासी जिल्ह्यामध्ये जेसीबीच्या सहाय्यानं नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलंय. जम्मूत सलग तीन आठवड्यांपासून पावसाचा कहर सुरूच आहे. अनेक भागात ढगफुटी आणि भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. नद्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. अशा स्थितीत नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं जात आहे. रियासी भागामधील भदोरा नाल्याला पूर आलेला होता. यावेळी नागरिकांनी दोन जेसीबीच्या मदतीनं आपला बचाव केला. जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा कहर सुरू आहे. जम्मूमधील भद्रावहमध्ये भूस्खलनाची दुर्घटना घडलेली आहे. सलग दोन आठवडे जम्मूमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. एका रिसॉर्ट शेजारी असलेल्या डोंगराचं भूस्खलन झालं. मातीचे ढिगारे नदीमध्ये कोसळल्यामुळे भयंकर पूरस्थिती निर्माण झाली. दरम्यान या दुर्घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही. हरियाणामध्ये यमुना नदीवर नागरिकांच्या धोकादायक स्टंटबाजीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. यमुना नदीला जोरदार पूर आलाय, तरी सुद्धा काही नागरिक नदीच्या पाण्यामध्ये उतरून जीव धोक्यात घालत असल्याचं पाहायला मिळालं. नदीच्या प्रवाहात झाडांचे मोठे ओंडके सुद्धा वाहत आहेत. त्या ओंडक्यांना धरून पाण्यामध्ये हे तरंगत असल्याचं पाहायला मिळालं. पंजाबमध्ये तब्बल बारा जिल्ह्यांना पावसानं झोडपलेलं आहे. पूरबाधितांना मदत करण्यासाठी सैन्याचे जवान मैदानामध्ये उतरलेत. बचाव कार्यासाठी जवानांकडून यंत्रसामग्री वापरली जाते. भारतीय सैन्याकडून वापरलं जाणारं स्पेशल मोबिलिटी व्हेकल रेस्क्यू ऑपरेशनसाठी सुद्धा वापरण्यात येत आहे. ही गाडी रस्त्यावर आणि पाण्यामध्ये अशा दोन्ही ठिकाणी वापरली जाते. पंजाबमधील पुराचा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय. सतलज, बियास नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. नद्यांनी रौद्ररूप धारण केलेलं असून यात जनावरांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण झालाय. या व्हिडिओमध्ये पन्नास ते साठ म्हशी नदीमध्ये वाहून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र नदीचा प्रवाह इतका तीव्र होता की त्यांना बाहेर पडणं अशक्य झालं. तिकडे जम्मूतही तवी नदी अजूनही शांत झालेली नाही. सलग एका आठवड्यापासून नदीचं रौद्ररूप पाहायला मिळतंय. गेल्या आठवड्यात तवी नदीवरील पूल खचलेला होता, पण पावसाचा कहर थांबत नसल्यामुळे पुलावरून वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. आणि यासह बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथे थांबण्याची. पाहत रहा N D T V Marathi.